चंद्रलेखेवर दिष्णुर विश्वंदिता शाह शिव शिवशेषा मुद्राभद्राय राजते प्रतिपदेच्या चंद्राच्या कोरीप्रमाणे हे राज्य वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे आणि ते लोकांच्या कल्याणासाठी असलं पाहिजे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीमध्ये चिरंजीव जीवन चिसोका कावेरी यांचा शुभविवाह सोहळा आपणा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडतो. या शुभविवाह प्रसंगी उपस्थित सर्व महाराज मंडळी, खरं तर अण्णाचा आग्रह असल्यानं मला थेट त्यांचं प्रेम मला पुणे मुंबईतून इथपर्यंत घेऊन आलं. दादांचा सततचा आग्रह, अण्णाच्या घरचं लग्न आहे, जावं लागतं आणि म्हणून या ठिकाणी येण्याचा सुवर्णयोग आपणा सर्वांची भेट या ठिकाणी झाली. जीवन चिरंजीव जीवन आणि चिसोका कावेरी त्याच ग्रस्त आश्रमामध्ये प्रवेश करत आहेत. त्यांच्या हातून देवाची, देशाची, धर्माची, आई वडिलांची, सासू सासऱ्यांची सेवा घडो, वडीलधाऱ्या मंडळींची सेवा घडो आणि त्यांच्या हातून निसर्गाचं संवर्धन घडो. खर तर निसर्गाचं संवर्धन ही खूप मोठी गरज आहे, काळाची गरज आहे. येणाऱ्या काही काळामध्ये लामणगावमध्ये आम्हाला झाडं लावायचे आहेत, अण्णांच्या सहकार्यातून आणि दादांच्या आशीर्वादानं ते झाडं लावायचे आहेत. निसर्गाचं संवर्धन घडलं पाहिजे, ते लग्नातूनही मॅसेज गेला पाहिजे. झाड जगले तर आपण जगलो, ही फार मोठी काळाची गरज आहे. त्यांच्या हातून देव, देश, धर्माची सेवा घडो आणि माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षणाच्या वतीनं उभय दाम्पत्याला मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. शुभ आशीर्वाद देण्या इतपत मी मोठा नक्कीच नाहीये, पण जगन्नाथ महाराजांच्या तोंडून जगन्नाथ महाराजांचे शब्द माझ्या तोंडून येत आहेत असं समजून त्यांना शुभ आशीर्वाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. नांदा सौख्य भरे. रामकृष्ण हरी. जय जिजाऊ, जय शिवराय.
चला.